उद्धव ठाकरेंनी घेतला मोदी शहांचा खरपूस समाचार. सिंदखेडराजा व मेहकर येथे उद्धव ठाकरेंनी घेतल्या जनसंवाद सभा. कोरोना काळात मी मुख्यमंत्री असताना तुम्ही माझं ऐकलं, तोंडाला मास्क लावलेत आणि नियम पाळलेत, तसंच यावेळेस सरकार गाडून टाकण्याकरिता देखील माझं ऐका, असं भावनिक आवाहन उद्धव ठाकरे यांनी सिंदखेडराजा येथे उपस्थित जनसमुदायाला केलं. मोदी शहांना महाराष्ट्रात ठाकरेंची इतकी भीती वाटत आहे की ते आता आमच्या सगळ्या सोयऱ्यांना देखील सोबत घेत असल्याची टीका यावेळी उद्धव ठाकरेंनी केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आज दिनांक वीस मार्चला जिल्हा दौऱ्यावर असून त्यांनी आज प्रथम सिंदखेडराजा व नंतर मेहकर येथे जनसंवाद सभा घेऊन उपस्थितांना संबोधित केले. सिंदखेडराजा येथे दाखल झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी प्रथम मा जिजाऊंना अभिवादन केले व राजवाड्याला भेट दिली. यावेळी खासदार संजय राऊत, अंबादास दानवे, जालिंदर बुधवत उपस्थित होते.
आम्ही जंगलची पाखर पाखर.
ते संजयजी राऊत साहेब, अंबादासजी दानवे साहेब आपले विरोधी पक्षनेते आपले विचार व्यक्त करतील अशी या ठिकाणी त्यांना विनंती करतो.
यानंतर ऐका शेतकरी बंधूंनो, आम्ही जंगलची पाखर.
की रोज खायचे काय हे वांदे झालेत आणि यांना स्वप्न पडतं चारशे पार. अजिबात नाही, आपकी बार भाजपा तडीपार. प्रत्येक गावात हा नारा घुमवा, प्रत्येक नावा गावामध्ये हा नारा गुंजला पाहिजे. जसं पन्नास खोके हा तुम्ही घुमवला, तसंच अब की बार भाजपा तडीपार. गावागावामध्ये जा आणि गावागावामध्ये सांगा, बेधडक सांगा. दहा वर्ष केवळ आम्हाला भांडणं आमच्यात लावून आता जातीपातीमध्ये भांडणं लावतायत, धर्माधर्मात भांडणं लावतायत. हे उद्धव ठाकरेंनी म्हणे हिंदुत्व सोडलं, उद्धव ठाकरेंनी म्हणे शिवसेना प्रमुखांचे विचार सोडले. का सोडले, कशासाठी सोडले? सोडलेत मी तर म्हणे माझ्याबरोबर मुसलमान आले. मुसलमानांना विचारा ना का आलेत ते. कारण कधीही शिवसेना प्रमुखांनी केवळ कोणी दुसऱ्या धर्माचा आहे म्हणून त्याला मार हे आम्हाला शिकवलेलं नाही. आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे, आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे. आणि म्हणून मी प्रत्येक सभेत सांगतो की शिवसेनेचं हिंदुत्व हे हृदयात राम आणि हाताला काम. आमचं हिंदुत्व हे घरातलं चूल पेटवणारं हिंदुत्व आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे. असं घर पेटवणारं हिंदुत्व केवळ हिंदू हिंदू जय श्रीराम म्हणतायत म्हणून त्या एका घोषणेच्या नादामध्ये तुम्ही आपलं आयुष्य यांना देऊन टाकणार परत.
आजच ती वेळ आहे. उद्या जर का आपण चुकलो तर आपल्या देशात जसं रशियामध्ये हुकुमशाही आले, थोडंसं तुम्हाला वेगळं सांगतो कारण तुम्हाला कदाचित कळलं असेल नसेल, रशियामध्ये पुतीन गद्दार, त्याला तरी काय करायचं आपण? किती वेळा त्याला खासदार करायचं, किती वेळा करणार? जशी ती एक म्हण आहे ना, खाल्ल्या मिठाला जो जागत नाही तसं जो दिल्या मताला जागत नाही तो गद्दार तुम्ही पुन्हा डोक्यावर घेणार. ही गद्दारी केवळ माझ्याशी नाहीये. अरे मी काय नव्हतं दिलं तुला, परत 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 पहिला आमदार केलं होतं शिवसेना प्रमुखांनी, मग तुला खासदार केलं. मग यांचं म्हणतात ना अबकी बार बार बार, तसंच प्रत्येक वेळेला निवडणूक आली की हेच आपलं उभं बुजगावणं. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे त्या गद्दाराला काय वाटतं? शिवसेनेमुळे ही सगळी जी ज्वलंत राष्ट्रप्रेमी हिंदुत्ववादी लोक आहेत तुम्हाला निवडून देत होती. हा बुलढाणा काय तुमच्या सातबाऱ्यावरती लिहिलेलं नाहीये की बुलढाणा मतदारसंघ म्हटल्यानंतर त्याच्यावरती कोणी उभंच राहणार नाही, कोणी जिंकणारच नाही. या वेळेला सुद्धा डिपॉझिट जप्तच करून दाखवतो आणि तुम्हाला ते करावंच लागेल. जर तुमचं आमचं नातं काय, जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय, हे नातं जर का तुम्हाला दाखवून द्यायचं असेल तर गद्दाराला तुम्हाला पाडावंच लागेल. नाहीतर जिजाऊचं नाव घेऊ नका, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नका, तेवढे लायक आपण नाही असं दुर्दैवाने मला म्हणावं लागेल. कारण त्याही वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना आणि जिजामातेला हे असेच गद्दार सगळे होते, त्यांनी किती क्लेश दिले असतील. म्हणजे तो एक प्रसंग सांगतात जेव्हा अफजल खान चालून आला होता, हे अशीच सगळ्यांना फरमानं गेली होती ईडी सीबीआय इन्कम टॅक्सची की एक तर सामील व्हा म्हणजे भाजपात या, नाही तर तुरुंगात जा. हे अफजल खान.